महाराष्ट्र पर्व न्यूज, बातमी सर्वांच्या विश्वासाची.
सांगोला विधानसभा मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी आमदार शहाजीबापू पाटील यांच्या सातत्यपूर्ण प्रयत्नातून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून सांगोला नगर परिषदेच्या पाच विकास कामांसाठी तीन कोटी रुपये निधी मंजूर करण्यात आला आहे. यामध्ये सांगोला नगर परिषदेच्या नूतन प्रशासकीय इमारतीचे फर्निचर व अंतर्गत कामासाठी एक कोटी रुपये व तालुक्यातील ब्राह्मण, जैन, महाराणा प्रताप, राजपूत, गिसाडी समाज व दिव्यांग बांधवासाठी सभागृह बांधकामासाठी प्रत्येकी पन्नास लाख रुपये मंजूर करण्यात आला आहे, अशी माहिती सांगोला तालुक्याचे लोकप्रिय आमदार शहाजी बापू पाटील यांनी दिली आहे. सांगोला नगर परिषदेच्या नवीन प्रशासकीय इमारतीचे फर्निचर व अंतर्गत कामाकरिता एक कोटी रुपये, जैन समाजासाठी नगरपालिका जागेमध्ये त्यागी निवास व समाज मंदिर बांधण्यासाठी पन्नास लाख रुपये, दिव्यांग बांधवासाठी पन्नास लाख रुपये, ब्राह्मण समाजासाठी नगरपालिका जागेमध्ये वाचनालय व सभागृह बांधकामासाठी पन्नास लाख रुपये, महाराणा प्रताप राजपूत गिसाडी समाजासाठी नगरपालिका जागेमध्ये समाज मंदिर बांधकामासाठी पन्नास लाख रुपये असा एकूण तीन कोटी रुपये निधी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी निधी दिला असून आमदार शहाजी बापू पाटील यांच्या मागणी व पाठपुराव्याला मोठे यश मिळाल्याने समाज बांधवाकडून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या महायुती सरकारचे व आमदार शहाजीबापू पाटील यांचे आभार मानण्यात येत आहे.